दुःख चारी बाजूकडं आलेले आहे आणि आपण तर सेवेकरी आहोत, सेवा प्रचंड करतोय, परंतु त्या सेवा यशस्वी होत नाहीत किंवा सेवा करताना कंटाळा येतोय, जांभ्या येतोय. आणि गुरुवारची विशेष सेवा आणि गुरुवारी तोडगे कोणते, उपाय कोणते, तर सगळी माहिती तुम्हाला आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये मिळाली जाणार आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बघा, आपण जी काही सेवा करतो ती महाराजांच्या पण पोचते का, किंवा माझी सेवा कितपत योग्य आहे का, माझी सेवा चुकते का, हे आपण कधी निरीक्षण करतो का, तर नाही. आपण रोजच्या रोज आपलं एक काम म्हणून पूजा करत असतो, सेवा करत असतो, पठण करत असतो, अकरा माळी जप धाव धावपळ धावपळीनं करत असतो. मग हे का हे करणं योग्य आहे का, तर नाही. हे करायचं म्हणून करत असतो. मग तुम्ही एक माळ जप करा, पण कशी करा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हा जप म्हणजे जप नाही, नामस्मरण नाही. तुम्ही मग एक माळ करा, पण शांततेत करा, तेव्हा तुम्हाला लाभ होईल. आता सगळ्यात महत्त्वाचं, गुरुवारी सेवा कशा करायच्या, गुरुवारी उपाय नेमके कोणते प्रज्वलित असतात आणि गुरुवारीच का प्रज्वलित होतात आणि गुरुवारीच फक्त का करतात, ह्याची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये असली जाणार आहे. व्हिडिओमध्ये आधी कुठं क्रॉप न करता संपूर्ण पहा. सगळ्यात महत्त्वाचं, सेवा करणं महत्त्वाचं असतं, उपाय करणंही महत्त्वाचं तितकंच असतं, पण क्रमशः नित्यसेवा जर तुम्ही करत राहिला तर तुम्हाला कोणतेही उपाय करायचे स्वामी महाराज वेळ येऊन देत नाही. पण कधी कधी वाईट शक्तीमुळे आपण ती अध्याय करत नाही, त्यामुळे कुठेतरी वाईट कर्माचे भोग भोगायला येतात. कर्म कुणाला चुकलेले नाही. जास्त वेग येत नाही, मेन मुद्द्यावर येते आता. बघा, गुरुवारी तुम्ही सकाळी लवकर जर उठून हुमरा लेपन दिलं, हुमरा लेपनानंतर स्वस्तिक व्यवस्थित काढलं. स्वस्तिक काढायची पद्धत माहिती आहे. स्वस्तिक काढून तिकडे बाजूला दोन रेषा वडायच्या, ह्या साईडला दोन रेषा वडायच्या. पंचोपचार पूजा तिथेही करायची हुमराची. त्यानंतर तुळशीकडे जायचं, तुळशीला हळदी कुंकू लावायचं, तिथे रांगोळी काढायची, अगरबत्ती लावायची, तिथे पंचोपचार पूजा करायची. ही जर झालं तरी हरकत नाही, पण गुरुवारी ही विशेष सेवा मानली जाते, हुमरा लेपन, तुळशीचं पूजन. कारण स्वामी समर्थ महाराजांना जर तुम्ही प्रसन्न करायचं असेल, स्वामी समर्थ महाराजांचा कायमस्वरूपी आशीर्वाद लाभायचा असेल, त्यांची कृपादृष्टी तुम्हाला, त्यांचे आशीर्वाद तुमचा, तुम्हाला त्यांचा साक्षात्कार जर घडवायचा असेल तर तुम्हाला वारंवार ह्या गुरुवारी तोडगे उपाय आणि अशीच सेवा करायला पाहिजे. तिथून नंतर तुमच्या देवघरातील स्वामी महाराजांची प्रतिमा असेल, मूर्ती असेल, प्रतिमा असेल तर स्वच्छ पुसा. पुसताना तुमचा हाताची दोन बोटं तरी महाराजांच्या चरणाशी लागली पाहिजेत, तेव्हा तुम्ही तारक मंत्राचं पठण करा. जर मूर्ती असेल तर मूर्तीला आंघोळ घालताना म्हणजे अभिषेक घालताना तुम्ही तारक मंत्राचंच पठण करा. गुरुवारी तारक मंत्र अतिशय लाभ देणारा मंत्र असतो. मग तुम्ही अकरा वेळा म्हणा, पाच वेळा म्हणा, सात वेळा म्हणा, सगळ्यात बेस्ट मी सांगते अकरा वेळा हा गुरुवारी तारक मंत्राचं पठण झालं पाहिजे. तुमच्या घरात आजारी व्यक्ती असेल, तुमच्या घरात कर्जबाजारी असेल, तुम्हाला कोर्ट कचेरीची कामे चालू असतील, जमिनी घ्यायची बघताय, फ्लॅट घ्यायचं बघताय, घर नवीन घर बांधायचं बघताय, ह्या गोष्टीतून तुम्हाला अपयश येतंय किंवा ह्या गोष्टीतून तुम्हाला निराशपण येतंय तर तुम्हाला सांगते, तुम्ही तारक मंत्राचं जर गुरुवारी अकरा वेळा पठण करायचं. मग नुसते पठण करायचंय का तर नाही, महाराजांना स्पर्श करून पठण करायचंय, ते महाराजांच्या पर्यंत तुमचं गेलं पाहिजे. तुम्ही दुःख न मांडता सुद्धा महाराजांना तुमचे दुःख समजते, त्यामुळे तुम्ही काही महाराजांना सांगू नका. त्यावेळेस त्यांची प्रतिमा घ्या, तुमची दोन बोटं महाराजांच्या चरण स्पर्शाला लावा. त्यापेक्षा छोटी मूर्ती असेल किंवा मोठी असेल त्याला अभिषेक घालताना तुम्ही हाता हाता वगैरे पुसता, महाराजांना स्पर्श करता, मसा म्हणजे महाराजांना आपण सेवा करत असतो आपल्या प्रकारे जशी आपल्याला करता येईल तशी, तेव्हा तुम्ही तारक मंत्राचे पठण करा. पाठ नसेल तर पुढे मोबाईलला लावा आणि म्हणायचा प्रयत्न करा, लगेच पठण होतं. अतिशय सोपा हा तारक मंत्र आहे आणि मी सांगितलं या तारक मंत्राने तुमच्या घरात काय प्रभावित होणार आहे, म्हणून हा गुरुवारीच करायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या अंग गुरुवारला पिवळे वस्त्र असावे. महाराजांना पिवळा खूप आवडतं रंग आणि आपण जर सेवेकरी आहोत, त्यांच्यापर्यंत प्रिय सेवेकरी व्हायचं असेल तर आपण पण छोट्या छोट्या गोष्टी राखल्या पाहिजेत. बघा, पिवळे वस्त्र आपण घातले, महाराजांच्या समोर आपण उभं राहिलो की महाराज आपल्याकडे पाहत असतात. महाराजांना एक आपल्याकडे विशिष्ट प्रकारे पिवळा कलर दिसत असतो, त्यामुळे महाराज फ्रेश म्हणजे आपण काही महाराजांना मनाभावे बोलत असेल ते महाराज ऐकतात, महाराज ते आपले ऐकत असतात आणि आपल्याला त्याची प्रचिती देत असतात. सुरुवात आपल्यापासून करायची. त्याच्यानंतर बघा, तुम्ही तारक मंत्र दुपारी सारा अमृतचे पारायण करा. तीन गुरुवारी तीन तीन गुरुवार ठरवायचे. तुम्हाला जर कामातून एक पारायण कंप्लीट होत नाही तर हा तोडगा तर अतिशय उत्कृष्ट आहे. आणि कशासाठी तेही सांगते. तुम्हाला नवीन घर, ह्यात सुद्धा घर बांधायचं आहे. दुसरं म्हणजे तुमच्या मुलाचा अभ्यास मुलगा करत नाहीये किंवा मुलं खूप त्रास देतात. तिसरं म्हणजे सासू सासऱ्यांचं काही प्रॉब्लेम्स असते त्यातून सॉल्व्ह व्हायचं असलं, घरांच्या पिढ्यानपिढ्या काही कोर्ट कचेरीची कामे चालू असली त्यातून मुक्ती पाहिजे असली तर तुम्हाला सांगते सारा अमृतचं पारायण संकल्पयुक्त करायचं. पहिल्या गुरुवारी सकाळी संकल्प करायचा. संकल्प कसा करायचा थोडक्यात सांगते, अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी माहिती दिलेली आहे, प्रोफाईलमध्ये जाऊन व्हिडिओ पहा, बरेचसेच व्हिडिओ आहेत संकल्पयुक्त कसे करायचे ते. तर संकल्प आपण उजव्या हातात पाणी घ्यायचं, अक्षता टाकायच्या, हळदी कुंकू व्हायचं, फूल व्हायचं, खडीसाखर व्हायची आणि मी का आपले नाव घ्यायचं, मी पूनम विजय चव्हाण कश्यप गोत्राची आहे आणि स्वामी समर्थ महाराजांची सेवेकरी असून मला माझ्या आज इच्छा आहे की माझ्या घरात काय आता मी काम सांगितलं, कोर्ट कचेरीचे काम चालू आहे, त्यापासून सुटका हवी आहे आणि निकाल माझ्या बाजूने लागावा, ह्यासाठी मी सारा अमृतचे तीन तीन गुरुवारचे असे तीन पारायण करणार आहे. माझ्याकडून ही सेवा निसंकटपणे करून घ्या आणि उत्साहापणे करून घ्या. या सेवेची फलश्रुती मला मिळू द्या. ते पाणी खाली तामणात सोडायचं, पुन्हा स्वच्छ हात धुवायचा, परत तांब्यातलं पाणी घ्यायचं. ओम केशवाय नमः, ओम राधाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम सद्गुरु श्री सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अशा प्रकारे हे करा. ह्याला सुद्धा महत्त्व आहे. डोळ्याला स्पर्श करणे, माथ्याला स्पर्श करणे, हाताचं घर्षण करून परत चेहऱ्यावर स्पर्श करून आपण संकल्पयुक्त झालेलो आहोत. मग आपलं पारायण करायचं. आता तीन तीन अध्याय म्हणजे काय, तीन तीन गुरुवारचे पारायण म्हणजे काय, तर पहिल्या गुरुवारी एक ते सात, दुसऱ्या गुरुवारी आठ ते चौदा, तिसऱ्या गुरुवारी पंधरा ते एकवीस असे सात सात अध्यायाचे पारायण पारायण करायचे. का तर तुम्हाला एकवीस अध्यायाचे पारायण पूर्ण होत नाही, आपल्याला कामानिमित्त, नोकरीनिमित्त धावपळ म्हणून असेल, काही मुलाबाळांचं प्रत्येकाच्या मागं व्याप असतं, मग सगळ्या अध्यायाला आपल्याला वेळ मिळत नाही, म्हणून हा तोडगा आहे आणि हा तुम्ही करून बघावं, खूप महत्त्वाचा आहे. हे आम्ही केलेले आहेत पारायण आणि ह्या पारायणाची फलश्रुती प्रचंड मिळालेली आहे. हे सांगायचं म्हणून सांगत नाही आहे, महाराजांना माहिती आहे, महाराजांना अनुसरून सेवा केलेल्या असतात, ह्या सिद्ध सेवा असतात, कुठल्याही सेवा नाही आहेत. ह्या सेवेची फलश्रुती एकाला नाही आहे तर हजारो सेवेकरांना भेटलेली आहे, म्हणून सांगायचा प्रयत्न करत असते. निगेटिव्हिटी कमेंट करणाऱ्यांना सुद्धा सांगायचं आहे की तुम्ही स्वामी सेवेकरी आहात, स्वामी सेवेकरी आहोत, आपल्याला असं बोलायचं कुणाला अधिकार नसतो. प्रत्येक ठिकाणी मला नाही आलेली अजून निगेटिव्हिटी कमेंट, तरी पण सांगते मी तुम्हाला, जरी इथून पुढे येणार असेल तर ती कमेंट डायरेक्ट महाराजांच्यापर्यंत पोहोचली जाईल, कारण महाराजांना अनुसरून ह्या सेवा असतात, महाराजांच्या सेवा आम्ही केलेल्या असतात, म्हणून इतक्या इतक्या म्हणजे बेमीच्या कणापासून तुम्हाला सांगत असतो, कारण ह्याची फलश्रुती तुम्हालाही मिळाली पाहिजे, प्रत्येक सेवेकरी सेवेकरीपर्यंत पोहोचली पाहिजेत सेवा, हेच हेतू असतो. भले मग कशामार्फत ही का जाईना, भले यूट्यूब फॅमिली आपण ह्याच्यामुळे जॉईन झालेलो आहोत, कोणी कोणाच्या संपर्कात काय येतं महाराजांनी घडवलेलं असतं, रक्ताचं नातं नसलं तरी आपण एक आज ह्या यूट्यूबमार्फत फॅमिली झालेलो आहोत आणि सेवा करायचा हक्क आपल्याला स्वामींनी दिलेला आहे. मग त्या सेवा अपुऱ्या होऊ नये, चुकीच्या होऊ नये हे सांगायचं असतं. विषय सोडून बाजूकडे जाण्याचा एक लक्षात आला म्हणून तुम्हाला सांगितलं. असो मी तीन सात सात अध्यायचं तीन गुरुवारी पठण करायचं, असं तीन गुरुवारी एक, तीन गुरुवारी दोन, तीन गुरुवारी तीन, असे तीन पारायण करा. आणि तुमची इच्छा प्रबळ कशी होते हे बघा. महाराज कने आपल्याला एकदम अंबानी बनवत नाहीत, मी म्हणत नाही की आपण करोडपती होऊ, पण आपल्या प्रयत्नांना यश द्यायला महाराज कारणीभूत ठरतात, आध्यात्मिक कारणी कारणीभूत ठरतं. कष्टाला आध्यात्मिकची जर साथ असेल तर कोणीही मार्गात आडवं येत नाही, कोणीही आलं तरी त्याला बाजूला सारायची ताकद स्वामी समर्थ महाराजांच्या अध्यात्मामध्ये असते आणि ती ताकद आपल्यावर पांघरून घे घेतल्यासारखी होते. म्हणूनच आध्यात्मिक सुद्धा करणं तितकंच गरज असतं. ह्या कष्टाला आध्यात्मिकची साथ द्या, जोडगा द्या आणि तो चांगला द्या, चुकवू नका. कसं असतं, सेवा आपल्याला माहीत नसता, तो आपण करत राहतो, समज करतो की मी कशी पण करते महाराजांना मान्य असतं, असं नसतं. म्हणून तर काही कर्म आपल्याला तिथपर्यंत पोचू देत नाहीयेत. म्हणून तुम्हाला सांगते, सेवा ह्या तीन तीन गुरुवारी कशा करायच्या. बरं, हे क्रमशः सात अध्याय झाले की तुम्ही तारक मंत्र पठण करा. मग तारक मंत्र एक वेळा करा, पाच वेळा करा, सात वेळा करा किंवा अकरा वेळा करा. तर तुम्हाला वेळ नाही म्हणून तर हा तोडगा काढलेला आहे, एक वेळा करा. तारक मंत्राचे पठण झाल्यानंतर महाराजांची एक तरी आरती म्हणा नित्यसेवेतली, महाराजांना खीरेचा नैवेद्य दाखवा, तुम्ही प्राशन करा, तुमच्या घरातल्यांना द्या.
ही गुरुवारची सेवा अतिशय अतिउच्च कोटीची सेवा मानली जाते आणि सगळ्यात महत्त्वाचं, सेवा करताना बाजूला होम हवन होणे गरजेचं आहे. आपल्या अवतीभोवती निगेटिव्हिटी तयार असते आणि निगेटिव्हिटी आपल्या सेवेला चांगली सेवा होऊ देत नाही, त्यात काही ना काहीतरी अडथळे आणत असते. त्यासाठी ही ही सेवा करणे गरजेचे आहे. आता ह्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याकडे धूप कोरडा असतो तो ह्यामध्ये सोडायचा, अक्षदा त्याच्यात कापूर टाकायचा आणि पेट देऊन द्यायचा आणि ओम श्री अग्नी देवताय नमः, माझ्या घरातली निगेटिव्हिटी निघून जाऊ दे एवढे बोला. याच्यावर सेवा काही करायची गरज नाही, ते धूपत असतं बाजूला, आपल्या वातावरण प्रसन्न करत असतं. अकरा गुरुवारचे व्रत असते, तसे हे तीन तीन गुरुवारचे व्रत या हवनमुळे आप-, आपल्या मागची निगेटिव्हिटी दूर होते. कुणी कसली वाईट बाधा आपल्याकडे सोडली असेल तरीही तिचा मारा आपल्या सेवेवर बसत नाही आणि आपली सेवा महाराजांपर्यंत पोहोचली जाते. तर ही सेवा करा, अनुभव घ्या. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा, होता होईल एवढं स्वामी सेवेचे सेवेकरांपर्यंत शेअर करा. शेजारी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन तोडगे उपाय येणारे व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जातील. तुमच्या हातून बऱ्याचशा सेवा घडतील, तुमचे काही प्रॉब्लेम असतील तर या तोडग्यामुळे सॉल्व्ह होतील. यासाठी तुम्ही बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. झालेली सेवा आणि सांगितलेली सेवा सद्गुरू श्री स्वामीचरणी अर्पण करते, रुजू करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, सद्गुरू श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा दिवस आनंदाचा, भरभराटीचा, स्वामी सेवेचा आणि स्वामी आशीर्वादाचा जावो ही स्वामी चरणी प्रार्थना करते.